तू तू व्हिडिओ काढ, तू तो आपला व्हिडिओ मोबाईल बघत बस आणि मला म्हणजे व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ म्हणून. त्या दोघांच्या गप्पा चालू आहे. मग
लय हसत.
आमच्या घरात एक काय चाललंय काय काय मला समजलं नाही. आमच्या घरात सगळेजण ऍक्टिंग करतात.
आता हसायचं शिकलं तू. आता हसायचं शिकलं आता.
ए, आळस नको देऊ.
डुगू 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 डुगू.
झोप यायली मला 4 वाजल्यापासून उठून ठेवलंय.
आळशी माणूस आळशी. मग
आता लो. गप गा. शिवायच नाही म्हणायचं.
समर्थ म्हणा, समर्थ.
समर्थ.
शिवाय.
समर्थ नाव छान आहे, समर्थ.
आ, आ,
आता मुतणार आहे तो.
होय.
आता मुतणार आहे.
होय. तू मुतणार आहे का?
शिवांश,
अरे काय तुमच्या गप्पा आणि काय नाही तुझ्या.
शिवांश.
मुती का तो?
नाही, समर्थ म्हणा, समर्थ.
समर्थ.
समर्थ. शिवांश नाही पाहिजे आम्हाला, समर्थ पाहिजे. आमचं समर्थनी टाळलं तेव्हा.
ए, कोणला पालकाची भाजी आणि चपाती खायची का?
समर्थ. तुम्हीच खा.
चुम्मी.
हो, नाही खायचं आम्हाला.
तुम्ही समजा.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी तुमचा DSK स्वागत करत आहे. सॉरी, गुड आफ्टरनून सगळ्यांना. मी तुमचा DSK स्वागत करत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आज आहे किती तारीख आहे आज? तारीख किती आज?
5. उद्या काय
5 डिसेंबर, 5 नोव्हेंबर आहे आज. आणि मित्रांनो, सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे मला, पण ते आताच नाही सांगणार, पुढे व्हिडिओमध्ये सांगतो मी. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही न चुकता बघा. आणि प्रॉपर आज पूर्ण फुल ऑफ फॅमिली ब्लॉग टाकणार आहे मी आज, पूर्ण म्हणजे पूर्ण फॅमिली ब्लॉग. म्हणजे मी तुम्हाला आता घरचं काम जे 50% झालेलं ते पण दाखवणार आहे, सगळं दाखवणार तुम्हाला मी.
बांगड्या
त्याच्यामुळे कुठेही न चुकता व्हिडिओ बघायचा आणि मला सांगायचं की कसं झालेलं आहे, काय आहे. मम्मी, तू लाईट लावला का? सगळं टेम्परेचर बदललं ते. हां, राहू दे. तर सगळं सांगायचं मला की असंच आहे. मी काल व्हिडिओ शूट केला होता, पण काल मधामध्ये व्हिडिओ मला थांबावा लागला होता, म्हणून व्हिडिओ काल पडला नाही. आणि त्यानंतर मला इमर्जन्सीमध्ये सिमेंटची गोणी आणायला बाहेर जायचं होतं, तर सिमेंटची गोणी आणायला गेलो, तोपर्यंत घरात येऊस तर आमच्या सगळ्या घरातल्या सगळ्या महिला मंडळ झोपून गेल्या त्या. ते रात्री दुपारी 2 वाजता झोपून रात, म्हणजे नाईट ड्युटी चालू आहे ना सध्या, म्हणजे शिवांसाठी नाईट ड्युटी करायला लागते सगळ्यांनाच. तर जे कोणी नाईट ड्युटी करतं त्यांना झोप येते. आणि शिवानीचं ए, ए, काय तोडलं मागं? तर ज्याची कोणाची नाईट ड्युटी असते ते जागतं आणि ज्याची नाईट ड्युटी नसती ते झोपून जातं. आणि तरी बी ज्याची नाईट ड्युटी नसती ते बी दिवसा झोपतं.
तरी पण मला रात्री तर झोप नाही आली.
असा विषय चालू आहे.
भूक लागली होती रात्री.
भूक लागली होती का? तर मित्रांनो, असा काही विषय झालेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, का करून घ्यायचं तर करून घ्या तुम्ही बाकी. आणि आता करा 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 कडा नाही, करा करा म्हणणं आहे माझं.
कडा कडा कडा.
आणि आता तुम्हाला सांगतो मी, आमच्या घरामध्ये सगळ्या महिला मंडळ मी आता ऑन सावधान केलेले आहेत, कारण आता व्हिडिओ शूट करायचा आहे म्हणून. आणि आज मी तुम्हाला घर पण दाखवणार. घराचं काम 70% फायनल झालेलं आहे. 70 म्हणजे 100% नाही म्हणू शकत मी तुम्हाला, कारण अजून भरपूर साऱ्या गोष्टी बाकी आहेत. आणि काय सांगावं आता तुम्हाला बाकी. इकडे बघा, इकडे शिवानी बसलेली आहे.
हा, आणि इकडं इकडे ना, इकडं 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 आजी आहे बघा.
नमस्कार सगळ्यांना.
हे बघा, इकडं आजी बसलेली आहे आणि इकडं मी आहे. आणि आता तुम्हाला मी सांगतो आमचा काय प्रोग्राम आहे उद्याचा. तर उद्याच्या प्रोग्रामबद्दल आजच अपडेट देऊन टाकतो मी. तर उद्या उद्या आम्हाला एक छोटासा कार्यक्रम करायचा आहे घरातल्या घरात, पण ते तुम्हाला माहीत पडेल काय होणार आहे काय नाही. उद्याचं उद्या बघून घेऊ आपण, आजचा आज निपटून घेऊ काय आहे तर. तर मम्मी जी आहे, मम्मी गलत लोकेशनला बसलेली आहे, कारण मम्मीचा चेहरा काळा दिसतोय माझ्या डोळ्यांनी. आता कॅमेऱ्यामध्ये कसं दिसतं ते नाही माहीत मला.
लाईट लाव ना मग.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची आता,
लाईट लाव शिवानी.
<laughs> हे माझ्या आजीने काय केलं, बसल्या बसल्या <laughs> तूप घेतलं ते, त्याच्यामध्ये ते तूप आता ओरिजिनल डुप्लिकेट माहीत नाही, पण ते 600 रुपये किलो तूप घेतलंय. ते काम शिवानी आणि
ते डुप्लिकेटच असते ते, दारात एवढं ओरिजिनल तूप
मला नाही वाटत ओरिजिनल. बघ वास यायला लागला त्याचा किती, तर तुपाचा वास बी नाही तेवढा
त्या डुग्गूला भस्म लावला का?
त्याच्यामध्ये ह्याचं असतंय. हा हा, त्याला भस्म केला, पावडर लावलं मी त्याला.
भस्म लावला का?
तर असा काही विषय आता तुम्हाला मी दाखवतो बाकी.
मला काय कळलं ते कसं आहे ते.
हा जाऊ दे, आता वापरून घ्या कशात तरी.
ती बाई बोलली म्हणून सांगितलं.
आता काय करायचं, घेतलं घेतलं. तुपाचा घोळ केला ना त्यांनी. तू 5 मिनटं बाहेर गेली तर मी आंघोळ करतो तर मला माहिती बी नाही, तर घेतलं त्यांनी. आज जाऊ द्या, विषय तो नाही आपला. विषय जो आहे मी ते तुम्हाला दाखवतो. मला दाखवायची होती तुम्हाला शिवानीसाठी घेतलेली हिरवी साडी, कारण ओटी भरण्याच्या कार्यक्रमामध्ये जी शिवानी हिरवी साडी घालणार आहे ती दाखवणार आहे.
काय 600 रुपये किलो कुठं तूप येते? ओरिजिनल असं
आणि माझं जे शर्ट आहे ते संध्याकाळपर्यंत भेटेल. मी फक्त शर्टच घेतलं, पॅन्ट नाही घेतली.
हा वास येतो ना,
काहून ते मला विचारू नका, कारण मला बी नाही माहिती काहून नाही घेतलं, कारण
वास येतोय.
जास्त कसचं
मलाच नाही माहिती. मी गेलो दुकानामध्ये, शर्ट घेतलं आणि घरी आलो.
जास्त कसचं तूप येते.
पण जाऊ द्या, माझ्याकडे पॅन्ट तर आहे म्हणा क्रीम कलरची,
हा ना,
हे बघा,
त्याच्यावर मॅचिंग मॅचिंग. तर मी तुम्हाला दाखवतो आता शिवानीची साडी
वास आहे ना.
लाईट लावायला पाहिजे.
कशी आहे कशी नाही, तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये. माझी बडबड न चुकता ऐकल्याबद्दल धन्यवाद. थांबा आता कॅमेरा फिरवतो. ही आहे मम्मी, आणि मम्मीला लय मोठ्या कमेंट आल्या,
केक खायचं.
काय कमेंट आले?
केक खायची मम्मी, तू उष्टा केक दुसऱ्याला चारती, सगळ्यांना उष्टा केक खाऊ घालती.
मग
केक
मग
माझेच लेकर आहे तर लेकराला उष्ट दिलं तर काय होतं?
बघा असा आहे.
मग पण ते चमचा घालती सगळ्याला, उष्टा चमचा केक देते. किती घाण आहे मग तू खातो ते आधी, पण सगळे मागतात.
मग तुम्ही खातच नव्हते, मीच खात होते ना केक. एकट्यानेच खाल्ला, सगळे मागत होते.
मग केक तू खाते नंतर मागू लागले सगळेजण, असा विषय झालता तो.
हम्म.
मग काय तर. आणि हे बघा इथं पेशंट, यांची मजा आहे, 24 घंटे झोपून राहायचं मस्तपैकी, झोपा काढायचं, पाय दाबा, हे करा ते करा.
खावा लागते. पाय चोपा म्हणते ती सारखे.
आणि हिने पिझ्झा खाल्ला काल, पिझ्झा.
ए कायचा पिझ्झा खाल्ला? काही म्हणतो का?
मग पिझ्झा खाल्ला तिने, काल पिझ्झा खाल्ला होता तो.
खोटं बोलतो काय? मग कधी खोट पिझ्झा खाल्ला का?
काही म्हणतो आपलं.
हा
पिझ्झा खात असतं का कोणी?
मग
काही म्हणतो का पिझ्झा खाल्ला?
खाल्लेला आहे पिझ्झा तो.
नाही खाल्ला.
ते शिवांशला शिनी लागणार का मी पिझ्झा जर खाल्ला तर?
होय.
अरे बरोबर आहे.
मग खोटं बोलतो, लोकांना फसवतो यूट्यूबवर, डायरेक्ट सोशल मीडियावर.
पण काय व्हायला लागलं, थोडंसं खोटं बोललं तर काय व्हायला लागलं मग?
खोटं सांगायचं सोशल मीडियावर, खोटं नाही बोलायचं. फॅन्स फॉलोईंग काय म्हणते?
मालिश येते ना मालिश, पायाला मालिश करायला त्याला.
काही नाही म्हणत. हा आणि हे बघा किती वेळी साडी घेऊन बसलेली आहे, तुम्हाला जे दाखवायचं तुम्हाला.
कोणी घेतली शिवानी तुला साडी? हा
जोरात बोलत आहे ना जसं.
आवाज काढ ना जरा. जेवली नाही का तू आज?
अक्काने घेतली.
तुमचं कसं असतं म्हणजे तुम्ही असे व्हिडिओ काढते, आता आम्हाला झोपायचं टायमिंग आहे.
हा,
आणि आमचा शिवांश झोपलेला आहे. मी झोपताना तुम्हाला दाखवणार नाही, पण उठल्यावर दाखवीन.
Bye bye.
झोपायच्या टायमात व्हिडिओ काढतो.
हा दल दाखव साडी पटपट. हा
हे बघा अशी साडी.
त्यांना झोपायला
हे बघा, ही जाडी साडी आहे,
ही साडी कोणी आणली?
गाडी
गाडी नाही साडी. मग ही साडी आहे.
कशी वाटते कमेंट मध्ये सांगा.
ही घातल्यावर मस्त दिसेल त्यांना, आता काहीच कळणार नाही.
हिला तोंड आहे का मग?
थोडं ट्रेलर दाखव ना, नेहमीच्या व्हिडिओमध्ये दाखवत तसा साडी घालून.
नको ना,
हां
आता कॅपॅसिटी नाही.
ब्लाऊज कशी शिवलं?
ब्लाऊज दाखायचं ते.
पदर दाखव ना, पदर.
खिडकी खिडकी ब्लाऊज शिवले.
पदर टाक ना.
पदर दाखव.
खिडकी ब्लाऊज बरोबर नाही आहे. हे बघा, अशी साडी घेतली आहे तिला हिरवी.
जाऊ दे, पाठीमागे जात ते,
ये देखो ये
हां खिडकी जाते
पाठीमागे जाते खिडकी.
खिडकी.
पाठीमागे.
हा, ब्लाऊजची
कशाची खिडकी?
खिडकी ब्लाऊज
खिडकी
गळा
गळा.
खिडकी ब्लाऊज आहे तर पाठीमागे जात. साडी आवडली का? चांगली आहे ना साडी?
चांगली ना काय
हा,
वन साईड.
छान छान दिसायली.
छान दिसते साडी.
कशी दिसली सांगा बरं कमेंटमध्ये आता.
ही लेकराला घालायची पुढं.
ती मग आम्ही असंच करणार आहे, आम्ही शर्ट बनणार आहे त्या साडीच,
फोटो आवडली आणि
हो दादा यार, हे साडीचा आता शर्ट बनवला असतं तर
त्या साडीचं शर्ट बनणार आहे.
हा, मी काय करू?
हा,
माझं शर्ट तर भेटलंच नाही.
नाही, चांगली साडी ती. शर्ट काय म्हणायचं?
चॉईस कोणाची आहे मग?
पण चांगली साडी.
ते तिकडे जातो.
तुझा व्हिडिओ निघतोय.
ह्याच्यात बी मस्त दिसते साडी.
बघा
काही नाही करत.
ए, साडी मस्त दिसते.
बघा दादा कशी दिसते अशी करून आहे की बघ.
नाही, चांगली मस्त दिसते. हा, भारी दिसते.
जाऊ दे आता, बस झालं. तर घरातल्या घरात कार्यक्रम करायचा आहे आपल्याला, तर तुम्ही कार्यक्रमात नियोजन लावणार आहे का कसं करायचं?
अरे ते कुठे गेले त्यांनी बघावं लागेल कुठपर्यंत आले.
होय बोल ना.
त्यांनी काय मागवलंय ऑनलाईन माहितीये का? डेकोरेशन.
अरे तुमचं कार्यक्रमात नियोजन काय आहे मग त्याच्यावर मला पुढचं पाऊल टाकायला काही.
नियोजन करणारा तूच आहे, आम्हाला काय.
अरे नियोजन करणार तू म्हणजे मी जाईन कल्टी मारून.
उद्या उद्या अजून एक आहे ना काहीतरी, तुमच्या लक्षात नाही?
काही नाही उद्या. नाही, काही नाही माझ्या लक्षात
नाही नाही
काय काय होतं?
काही नाही. पुढं काय?
बड्डे,
बड्डे कोणाचा?
पुढं काय?
बड्डे?
काय तुम्ही बायकोचा बर्थडे विसरले.
DSK चा बड्डे उद्या.
हा,
बायकोचा बड्डे विसरली शिवानी.
या हाताने कोण सांगतो मा बर्थडे म्हणून?
ए मी कुठं सांगते, मी
शी,
ती सांगते स्वतः
सांगत त्यांच्या तर लक्षात नाही.
बड्डे कोणाचा आहे? दीपकचा बड्डे.
स्वतःच सांगायचं मा बर्थडे करा रे.
ए मला करायचंच नाही रे.
मा बड्डे 8 नोव्हेंबरला.
ए, अरे ए दादा मा बर्थडे करा रे. मुद्दाम आपण स्वतःच सांगा मा बर्थडे करा म्हणून.
मा बड्डे करा रे.
तिकडे
अरे अरे कोणाच्या लक्षात बी नसतं.
कुठे गेलतो आपण मागच्या वेळेस बड्डेला?
कोणाच्या बर्थडेला?
आपण इथे गेलतो ना
माझ्या बड्डेला
तुमच्या बर्थडेला पावभाजी खायला गेलो होतो, ते आले.
फ्रूट लावला.
पावभाजीच खाऊ आपण बड्डेला. तू तू जाऊ नको आता 8 तारखेपर्यंत, 2 दिवस अजून वाढव तू.
नाही बाबा, आता बस, आता बस.
नाही तसं बी आता तू कार्यक्रम झाल्यानंतर अजून 2 दिवस वाढलेत काय फरक पडत मग
नाही नाही, काय 2 दिवस वाटते आता काय थांब.
आता जेवण बनवते ना मग.
त्याला काय होतं?
थांबा ना मग.
अरे तिथं सगळं सत्यानाश होते, तुला कळलं नाही.
काही नाही होत.
त्यांना जेवण मिळा नाही बरोबर.
आता ते बनवून खाते, त्यांनी गुलाबजामुन बनवले, एवढं चांगलं
आता गुलाबजामुन ते खाते.
आपण बनवणार ना घरात.
चांगलं खायला लागले.
सामान आहे तेवढं वाटलं.
मग मग खाऊ
चांगलं चांगलं खातेत ते तुम्हाला.
मग ते खाणार ना, मला जाऊस तर सामान खलास.
दे.
खतम.
हा, तुला काय माहिती?
पण
गुलाबजामुन, चपात्या बनल्या, भाजी बनली.
कशाला पार्टी बिर्टी नाही करायची काय?
हा, तुम्हाला सांगतो, मामाने स्वयंपाक केलाय, कारण मामी बी नाही आहे आणि तिथे घरामध्ये कोणीच नाही. सगळे माणसं माणसं मिळून स्वयंपाक करू लागले. गुलाबजामुन बनवल्या होत्या त्यांनी. काय काय बनवलं, काय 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 बनलं तरी?
मसूर भाजी बनवली, डाळ भात बनवला, खिचडी भात बनवला,
मसूर डाळ, पिवळा भात, पिवळं भात.
चपात्या बनवल्या.
चपात्या बनवल्या आणि ते
हां,
छोटी घडी रे.
लई चांगलं काय काय बनवून खाते माहिती.
लय छोटी घडी.
साडीचा मिळतो. साडी पटली की तुला?
ती किती घडी म्हणती, केवढीशी घडी बघ
मग
हा,
वरती साडीची.
आवडली ना.
अरे अशा साड्या लय टिकत्या माहिती का?
हा, ठीक
बांगड्या मॅचिंग बांगड्या कुठे त्याच्या?
चांगलं टिकतात.
आम्ही जाऊ द्या.
मधल्या बांगड्या आणायच्या होत्या.
तू घडी घडी सारखं उद्या का वा?
तुझ्याकडे आहे ना मधल्या बांगड्या नाही का?
त्या व्हाईट वाल्या त्यांना चांगलं लय
अरे पण
वाईटच आहे का ते?
मोठ्या
कार्यक्रमाचा मेळ काय, कवा करायचा कार्यक्रम?
माझं तसंच होतं ना वाईट.
मोठ्या मोठ्या त्या तुमच्या वेगळ्या हो.
तूच करणार कार्यक्रम, मी काय करणार? तू जा,
वरच्या रूम मध्ये कार्यक्रम करायचा.
दुसरं टाकून दिलं.
काय करायचं कर.
अजून त्याच्यात 100-150 रुपये घालून.
शिवानी, तू वरची रूम दाखवणार नाही का?
दाखवायची ना.
चल मग, कवा दाखवायची?
उद्या.
उद्या उद्या आपण तिथंच करणार आहे ना कार्यक्रम.
हा, उद्या डेकोरेशन करणार आपण तिथं. त्याच्यानंतर तुम्हाला उद्या वरची रूम पण बघायला भेटन, अशी माझी इच्छा आहे.
उद्या
पण तू आता दाखवली अशी थोडीशी तर लय बरं वाटलं असतं.
कशाला उद्या दाखवायची, आता कशाला?
हम्म?
अजून काम बाकी आहे वरच्या रूमचं, किचन वाटायला नीट करायचंय
हा,
अजून त्याला कलर द्यायचा.
अजून.
असं नाही ठेवायचं, पन्नीवर ठेवायचं साड्या.
पण
बांगड्या बघा हिने कशा आणल्या ते अशा स्पंजच्या बांगड्या,
पण
कसल्या खतरनाक बांगड्या आहेत. आता शिवानीची शॉपिंग झालेली आहे, आता राहिली शिवानी.
असं होतं का ते? होय, हे तूप असं होतं पहिले जेवण
पण तुला असं नाही वाटलं की स्वतःची शॉपिंग केली, नवऱ्याला काहीतरी गिफ्ट हे करावं
घडवलं
काय
म्हणून?
वाटतंय ना,
काय घ्यायला पाहिजे तुम्हाला? शर्ट घेतला ना तुम्ही?
हम्म. कोणी
नाही नाही, तसंच होतंय.
सगळंच होतं.
हा.
शर्टच मग मी पॅन्ट काऊन नसून घेतली बरं?
आता काय घ्यायचंय? तुमच्याकडे आहे म्हणून.
पैसे वाचवतो का तू? हा,
तुमच्याकडे आहे ना पॅन्ट नवीन नवीन.
आणि ते शर्ट आणायला गेलं, ते शर्टचं काय झालं?
तुम्ही घेऊनच नाही दिलं.
हम्म?
तुम्ही घेऊन नाही दिलं.
असं कसं? मी थोडी म्हणलं तुला घेऊ नको म्हणून.
तुम्हीच म्हणलं ना.
तू घ्यायला पाहिजे होतं. तू घेऊ
शिवानी जाणार आहे ना
कुठं?
कुठं?
डिलेवरीला तिकडे.
हां
शिवानी माहेराला डिलिव्हरी जाणार आहे मित्रांनो. आता आता तुम्हाला शिवानी बघायला भेटणार नाही व्हिडिओमध्ये, कारण शिवानी जाणार आहे डिलिव्हरीला माहेरला.
हा, मी चालले, गुड बाय. <laughs> गुड बाय चालले.
हा,
चालतच नाही आता.
जाणार आहे शिवानी?
हा,
कधी जाणार आहे?
उद्या मम्मी ते येणार आहे मला घ्यायला.
हा,
चालले मी. चालले ना.
जाय मग. बॅग कुठे तुझी?
Bye bye. दुकानात दुकानात आहे.
थैलीत पसारा घालून घेऊन जातो.
ती काय, ती काय?
ठीक आहे,
हा,
काय आणलं रे?
चालले मी आता.
केळ केळ खायची.
दरवाजा आला वाटतं आपला.
केळ केळ आहेत.
घ्या ना.
नको नको.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. ही फक्त घेत राहते, फक्त बाहेर जाऊन काही ना काही घ्यायचं असतं तिला, काहीच नाही. तिला फक्त बाहेर जाऊन काही ना काही घ्यायचं. जेव्हा वाकून बघितला ती केळावाली, ते उगत तरी का मग.
केळं ना ठेवा आपली साईड.
30 रुपये डझन.
30 रुपये तर स्वस्त येतं रे.
मग
30 रुपये येतात.
स्वस्त आहेत है ना?
हा.
घ्या ना मग.
तुला खायचं काय? हा.
नाही.
खायचं असलं तर अर्धा डझन.
खाणार नाही, त्यांना
झालं.
30 रुपये डझन बोलतो मी. पण बरेच स्वस्तच आहेत.
शिवानीला तिकडे पाठवायचं ना आता डिलिव्हरीला.
हा. तिथं मागेच बाबा केळं.
अरे, डिलिव्हरीला पाठवायचं शिवानीला तिकडे तिकडे मागे.
अरे पाठव ना बाबा.
मग चालली ती आता उद्या.
पाठव.
मग तर बघा, हे असा काहीतरी विषय चालू आहे आमच्या घरामध्ये आणि मम्मी लई शांत बसलेली आहे. तर मम्मीचा काय झालं माहिती का? मम्मीला काम दिलेलं आहे पाय चोपायचं. मम्मी, तू असं सहन कशी करू शकते? तुला जर म्हणलं ना तर तू मग काम नसतं केलं. हे पोरांपोरीमध्ये भेदभाव नको करू.
मग तू काय, आता पोरगी आहे, तिची डिलिव्हरी झाली तर पाय चोपा
मग
मागच्या वेळेस
लागते तर.
मग
दिवाळीला मी किती 600 रुपयाच्या बांगड्या घेतल्या होत्या.
हो, श्रीमंत आहे ना तू.
हा.
मम्मी, पोरा पोरीमध्ये भेदभाव नको करी जाऊ.
म्हणजे काय तुझे पाय चोपायचे का काय?
मग तू मला हाकलून मला फटके दिले असते पाय चोपायचं म्हणलं असतं तर. तिचे पाय चोपून देऊ राहील तू.
हा.
मग
तिचे पाय दुखते तर.
चल निकल, जलन हो रही है तेरे को.
जलन वरी बरं. हे बघा, इथं काहीतरी वेगळं चालू आहे, पॅकिंग बिकिंग.
तू हातात अंगठ्या घालून.
हे जे त्यांनी तूप घेतलंय का, तर ते तूप झालंय काळं. मला सांगा, ते काळं असतं की पिवळं असतं? कमेंटमध्ये मला सांगा.
पिवळं असतं ते.
पिवळं असतं ना मग.
पिवळं असतं ना? ते काळं का झालं?
लाल लाल होतो थोडं.
लाल नाही, ते ब्राऊन कलर झाला त्याचा.
ब्राऊन कलर चालतो.
मग ते नकली आहे मला असं वाटतं.
ओरिजिनल रे, वास वास इथपर्यंत येतोय माहिती त्याचा.
नाही तसंच कलर.
तुला आला वास?
मग तुपाचा वास लई यायला लागला.
वास येतो ना त्याचा.
तुम्ही बी व्हिडिओमध्ये वास घ्या, बघा वास येतो की नाही सांगा कमेंटमध्ये. त्याच्यामुळे काय शूट करू काय नाही ते मला समजणार नाही आहे. तर सगळं मी
आधी
आजच करायचं होतं आपल्याला.
फोटोशूट करून घे तू आधी
बंदोबस्त करून ठेवतो सगळा.
आणि नंतर मग चहा पाच बाय बोलायची आणि घरी वाटी भरायची.
घरातल्या घरातच कार्यक्रम करायचा ना.
गुड बाय काय बोलायचे?
तर आमचा कार्यक्रम घरातली
आपण किती
अरे आहेत ना
घरातच आहे, जास्त काही आम्हाला करायचं नाही आहे मोठं.
होतोय आणि त्या तिघी होत्या, सहा झाल्या ना.
बाकी तर पब्लिकला सगळं दिसणारच आहे, पण ठीक आहे, बघू आता काय होतं काय नाही.
तिघी नाही हो. मैत्रीण आहे ती माझी.
उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
लग्न थोडी झालं.
तोपर्यंत व्हिडिओला बघत राहा, मस्तपैकी एन्जॉय करत राहा DSKच्या गप्पांना.
पुष्पा मावशीची.